नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. म्हणजे स्टार्टपासून व्हिडिओ चालू करायचा होता, पण गाडीमध्ये बसल्यावर आपण व्हिडिओ चालू केला आहे. तर आपण चाललो आहे आपल्या साईटवर. साईटवरून आपण मरकरीला जाणार आहे फ्रेंडसोबत मच्छी खायला. तुम्ही बघू शकताय, आता आपण आहेत सोमटण्याच्या टोल नाक्यावर. रावे चौकामध्ये टर्निंगमुळे खूप प्रॉब्लेम होते, बघू शकता. फार फिरून आपल्याला म्हणजे खूप लांबवर फिरून यावं लागतंय. तुम्ही बघू शकता, बघा, तेवढ्याच चौकासाठी आपल्याला कुठून फिरून यावं लागतंय टर्निंगमुळे. आपण आपण पोहोचतोय साईटवर. आपल्या साईडचं ऑफिस दाखवतो तुम्हाला.